आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्रासह झारखंड विधानसभा निवडणुकीची मतमोजणी देखील आज होते आहे. सर्व 81 मतदारसंघांचे कल हाती आले आहेत. आतापर्यंत हाती आलेल्या कलांनुसार झारखंड मुक्ती मोर्चा 31, भाजपा 26, काँग्रेस 14, राष्ट्रीय जनता दल 4, माकपा मार्क्सिस्ट लेनिनिस्ट 2, AJSUP 1, Lok Janshakti, Ramvilas पक्ष, संयुक्त जनता दल आणि अपक्ष प्रत्येकी एका जागेवर आघाडीवर आहे. आज झारखंड आणि महाराष्ट्रासोबतच उत्तर प्रदेश, आसाम, बिहार, राजस्थान, छत्तीसगड, पंजाब, केरळा, उत्तराखंड, मेघालय, सिक्कीम आणि पश्चिम बंगाल इथल्या विधानसभेच्या रिक्त मतदारसंघात देखील पोटनिवडणुकींची मतमोजणी झाली. बिहारमध्ये 4 जागांपैकी 2 जागांवर भाजपा, एका जागेवर हिंदुस्थानी आवाम मोर्चा सेक्युलर आणि एका जागेवर जनता दल युनायटेड यांचे उमेदवार विजयी झाले आहे. गुजरातमध्ये वाव मतदारसंघासाठी झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपाचा उमेदवार विजयी झालाय, तर कर्नाटकातील 3 मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसने तीनही जागांवर विजय मिळवला आहे. केरळमध्ये एका जागेवर काँग्रेस तर एका ठिकाणी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार निवडून आलाय. पंजाबमध्ये 4 जागांपैकी 3 जागांवर आम आदमी पार्टीचे उमेदवार विजयी झाले आहे, तर बर्नालामध्ये काँग्रेसचा उमेदवार विजयी झालाय. राजस्थानच्या 7 मतदारसंघातून 5 ठिकाणी आणि उत्तर प्रदेशमध्ये 9 जागांपैकी 6 जागांवर भाजपाचे उमेदवार विजयी झाले आहे. समाजवादी पार्टीचे 2 उमेदवार आणि राष्ट्रीय लोक दलाचा 1 उमेदवार उर्वरित जागांवर विजयी झाले आहे. पश्चिम बंगालमधील झालेल्या 5 जागांसाठीच्या पोटनिवडणुकीत ऑल इंडिया तृणमूल काँग्रेसचे उमेदवार 6ही जागांवर विजयी झाले आहे. मेघालय राज्यातील पश्चिम गारो हिल्स जिल्ह्यातील अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेला गांब्रेगे विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत मेघालयातील सत्ताधारी NPP पक्षाचे उमेदवार मेहताब चंडी ए संगमा यांनी 12,678 मतं मिळवून विजयाची नोंद केली आहे. त्यांनी त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी ऑल इंडिया तृणमूल काँग्रेसच्या साधिरानी एम मारक यांचा पराभव केलाय. पोटनिवडणुकीत अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे जिंगजेन एम माराक तिसऱ्या स्थानावर राहिले. छत्तीसगडमध्ये रायपूर दक्षिण विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपानं बाजी मारली. भाजपचे उमेदवार सुनील सोनी यांनी त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे आकाश शर्मा यांचा 46,000हून अधिक मतांनी पराभव केलाय. भाजपच्या उमेदवाराला 89,220 तर काँग्रेसच्या उमेदवाराला 43,053 मते मिळाली. या पोटनिवडणुकीत एकूण 30 उमेदवार रिंगणात होते. नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपचे डॉ. संतुकराव हंबर्डे सुमारे 40,000 मतांनी आघाडीवर आहे. दरम्यान केरळमधल्या वायनाड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या प्रियंका गांधी 4,10,931 मतांनी विजयी झाले आहे.
शेतीला प्रतिष्ठा मिळवून द्यायची असेल तर तरुणांनी अॅग्रोव्हिजनसारख्या कृषी प्रदर्शनांमधील नवीन तंत्रज्ञानाकडून प्रेरणा घेऊन गावामधील शेतीचा विकास करावा. शेती समृद्ध झाली की गावं देखील समृद्ध होतील, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. PDKV ground Dabha इथं कालपासून सुरू झालेल्या अॅग्रोव्हिजन राष्ट्रीय कृषी प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी दुपारच्या सत्रात तरुणांचा शेतीतील सहभाग या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या सत्रात गडकरी बोलत होते. अॅग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी सीताफळ लागवड, मधमाशी पालन, नवीन कापूस तंत्रज्ञान, जवस, भाजीपाला, बांबू लागवड, मशरूम उद्योग अशा विविध विषयांवर कार्यशाळा पार पडल्या. या कार्यशाळांना तरुण आणि शेतकरी यांचा उत्तम प्रतिसाद लाभला. सीताफळ लागवड आणि प्रक्रिया, विदर्भातील संधी या विषयावरील कार्यशाळेत सीताफळ महासंघ पुणेचे अध्यक्ष श्याम गट्टानी यांनी मार्गदर्शन केलं. हलक्या जमिनीवर, माळरानावर किंवा खडकाळ जमिनीवर सुद्धा सीताफळाची लागवड होते याबद्दल त्यांनी माहिती दिली. सोमवार रोजी 8:30 वाजता केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते रेल्वेच्या राष्ट्रीय अधिवेशनाचं उद्घाटन होणार आहे. याप्रसंगी या संघटनेचे संरक्षक आणि केंद्रीय विधी न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. कोविड-19 महामारीमुळे गेल्या 5 वर्षांपासून हे राष्ट्रीय अधिवेशन आणि वार्षिक सर्वसाधारण बैठक होऊ शकली नाही. म्हणून असोसिएशननं यावर्षी राष्ट्रीय अधिवेशन मोठ्या स्तरावर संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर नागपूर इथं घेण्याचं ठरवलंय. 5 वर्षांनंतर होणाऱ्या अधिवेशनाला देशभरातून सुमारे 30,000 सभासद आणि पदाधिकारी उपस्थित राहण्याची अपेक्षा असल्याचं SC/ST railway कर्मचारी संघटनेचे विभागीय अध्यक्ष M. Chandramohan यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं आगामी परीक्षांचं संभाव्य वेळापत्रक प्रसिद्ध केलंय. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा 1 डिसेंबर रोजी तर मुख्य परीक्षा 26 एप्रिल 2025 रोजी घेण्यात येणार आहे. मुख्य परीक्षेसाठी वर्णनात्मक तसंच वस्तुनिष्ठ बहुपर्यायी पद्धत असणार आहे. पुढची महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा 28 सप्टेंबर 2025 रोजी घेतली जाईल, तर मुख्य परीक्षेचा दिनांक नंतर जाहीर करण्यात येईल. 2025च्या जाहिरातीनुसारची राज्यसेवा मुख्य परीक्षा वर्णनात्मक पद्धतीची असणार आहे. यासोबतच महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा, वनसेवा, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक परीक्षांचंही वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.